नाही इकडं पलीकडं.
राज्याच्या अनेक भागात मान्सून पोहोचलाय. विजांच्या कडकडाटासह अनेक ठिकाणी पाऊस होत आहे. याच दरम्यान मराठवाड्यातील धाराशिव जिल्ह्यात एक विचित्र घटना घडली. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील मसला गावातील एका शेतात वीज पडली. त्यानंतर या शेतातील जमिनीतून निळ्या रंगाचे पाणी वाहू लागले. भूगर्भातून निळे पाणी येऊ लागल्यामुळे हे पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी गर्दी केली आहे. जमिनीतून बुडबुडे निघताना दिसत आहेत. हे पाहून सर्वच हैराण झाले. याचा व्हिडिओ लोक सोशल मीडियावर व्हायरल करत आहेत. वीज पडल्यानंतर शेतातून निळे पाणी का वाहू लागलं? नेमकं काय घडलं? या प्रश्नाचा शोध घेण्याचा प्रयत्न प्रशासनाकडून सुरू करण्यात आलाय. त्यासाठी भूगर्भशास्त्रज्ञांची मदत घेतली जाणार आहे. अगदी गडद निळ्या रंगाचं हे पाणी वाहत आहे. धाराशिव जिल्ह्यातील या प्रकारामुळे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. मराठवाड्यातील अनेक भागात पाऊस सुरू झालाय, परंतु धाराशिवमधील या प्रकाराची चर्चा सर्वत्र सुरू आहे. व्हिडिओ पाहून तुम्हाला याविषयी काय वाटतं? आपले मत कमेंट करून नक्की कळवा.